कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता किमान वेतन 18,000 नव्हे तर 51,840 रुपये होणार. डिसेंबर महिन्यात बैठक होण्याची शक्यता, तर नव्या आयोगावर चर्चा होण्याचीही शक्यता. चला तर पाहूया ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. या आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. आता कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी वाढणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी ही 18,000 रुपये आहे, परंतु ही सॅलरी आता लवकरच वाढणार आहे. कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी ही 21,480 रुपये होऊ शकते. सरकार लवकरच आता आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या तयारीत आहे आणि आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर मूळ वेतन आणि पेन्शनमध्ये जवळपास 186% वाढ करण्याची शक्यता आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात वाढ होणार आहे. सरकारने नवा वेतन आयोग लागू केले तर यासोबतच फिटमेंट फॅक्टर देखील वाढणार आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ दिसून येणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाअंतर्गत 18,000 रुपये बेसिक सॅलरी मिळत आहे. तर नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर किमान वेतनात 23,840 रुपयांची वाढ दिसून येणार आहे. 1 कोटी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात ही चांगली भेट मिळणार आहे. पगारासोबतच पेन्शनमध्ये सुद्धा 186 टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या पेन्शन 9,000 रुपये आहे, तर ते वाढून 25,740 रुपये होण्याचीही शक्यता आहे आणि याबाबत डिसेंबर महिन्यात बैठक होण्याचीही दाट शक्यता आहे.